Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संकष्ट चतुर्थी का साजरी करावी, त्याचबरोबर संकष्ट चतुर्थीचं महत्त्व काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, हीच संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. प्रत्येक महिन्याची वैद्य चतुर्थी ही संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाते. गणेश भक्त या दिवशी संपूर्ण दिवस उपवास आहेत ते करतात. गणपतीचे नामस्मरण करून हे व्रत आहे ते केले जाते. गणपती उपासकांसाठी गणेश चतुर्थी अधिक महत्त्वाची असते. चतुर्थी व्रत हे चंद्रोदयाचे दर्शन घेऊनच सोडले जाते. महाराष्ट्रात प्रत्येक शहरात चंद्रोदयाची वेळ ही वेगवेगळी असते. त्यानुसार चंद्रोदय झाल्यानंतरच नैवेद्य दाखवला जातो आणि यानंतर उपवास आहे तो सोडला जातो. हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. व्रतराज या ग्रंथात चतुर्थीची संपूर्ण माहिती सांगितली गेलेली आहे. यामध्ये चतुर्थीचे दोन प्रकार सांगितलेले आहेत, ते म्हणजे एक मिठाची चतुर्थी आणि दुसरी म्हणजे पंचामृताची चतुर्थी. अशा प्रकारे दोन जे चतुर्थीचे प्रकार आहेत ते सांगितले गेलेले आहे. मिठाची चतुर्थी साजरी करण्यासाठी संपूर्ण दिवस आहे तो गणपती बाप्पांची उपासना करून उपवास आहे तो केला जातो. संध्याकाळी चंद्रोदयाचे दर्शन झाल्यानंतर हा उपवास आहे तो सोडला जातो. पण उपवास सोडवण्यासाठी एक नैवेद्य खास बनवला जातो. नैवेद्यासाठी जे मोदक बनवले जातात ते 21 नैवेद्य एकूण बनवले जातात. त्यामधील एक मोदक हे मिठाचे असते, पूर्ण मीठ घालून हे मोदक तयार केलेले असते आणि जे 20 मोदक असतात ते गुळाचे मोदक तयार केलेले असतात. या मोदकांचा नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांना दाखवला जातो. दाखवल्यानंतर ज्या व्यक्तीची संकष्टी चतुर्थी आहे त्या व्यक्तीने हे संपूर्ण नैवेद्य आहेत ते खायचे असतात. खाण्यासाठी प्रथम आपले डोळे आहेत ते बंद करून घ्यायचे असतात आणि ताटामध्ये जेवढे काही सगळे मोदक आहेत ते आपल्याला संपूर्ण आपल्या जेवणाच्या ताटामध्ये ते घ्यायचे असतात. घेतल्यानंतर आपण संपूर्ण ते मोदक आहेत ते त्या एकट्या व्यक्तीने खायचे असतात. पण खाताना एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की ज्यावेळेस आपल्या तोंडामध्ये मिठाचं मोदक आहे ते येईल त्यावेळेस आपलं जेवण आहे ते थांबवायचं असतं. तिथून पुढे आपण जेवण करायचं नसतं. हा या व्रताचा नियम आहे. नंतर राहिलेले जे मोदक आहेत ते आपण गाईला खायला द्यायचे असतात आणि आपलं जेवण आहे ते तिथेच थांबवायचं असतं. अशा प्रकारे ही मिठाची चतुर्थी आहे ती केली जाते. आता पंचामृताची चतुर्थी कशी केली जाते? पंचामृताची चतुर्थी आहे तीही याचप्रमाणे आहे ती केली जाते. संपूर्ण दिवसभर गणपती बाप्पांची उपासना करून उपवास आहे तो केला जातो. संध्याकाळी पंचामृताचे चतुर्थीसाठी नैवेद्य हा गाईच्या दुधापासून बनवलेले जे पदार्थ असतात आणि जे तूप असतं गाईचं त्यापासून संपूर्ण स्वयंपाक आहे तो केला जातो. त्याचाच नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांना दाखवून हा उपवास आहे तो सोडला जातो. अशा प्रकारे पंचामृत चतुर्थी आहे ही केली जाते. हे व्रत केल्याने समाधान प्राप्त होते. श्रद्धेने सर्व जे गणेश भक्त आहेत ते हे व्रत आहे ते करतात. गणपती देवता ही समृद्धी, बुद्धी व सौभाग्य प्रदान करणारी देवता आहे. या दिवशी काही उपाय करून त्रासातून मुक्तता मिळवू आपण शकतो. तर यासाठी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत ते आता आपण पाहूया. मैत्रीचे नाते मजबूत करण्यासाठी या दिवशी मित्र किंवा मैत्रिणीला आपल्याला हिरव्या रंगाची धातूची वस्तू आहे ती भेट म्हणून द्यायची आहे. याने मैत्री आहे अजून मजबूत होते. यासाठी हा उपाय आपण जरूर करावा. त्याचबरोबर तुमचे जर मित्रमैत्रिणींमध्ये काही वाद असतील, काही वादविवाद असतील किंवा नवरा बायको यांमध्ये जर काही वादविवाद असतील, कोणामध्ये आपलं जर शत्रुत्व असेल, भांडणं जर असतील तर ती मिटवण्यासाठी आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी एक गोमती चक्र आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. ते घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तेथे आपल्याला गणपती बाप्पांची उपासना आहे ती करायची आहे, सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. यानंतर ते गोमती चक्र आपल्या मित्राजवळ आपल्याला देणं जर शक्य असेल किंवा तुमचे ज्याच्यासोबत वाद आहेत त्याला जर आपल्याला देणं जर शक्य असेल तर आपण त्याला नक्कीच द्यायचं आहे. नाहीतर ते आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तिथंच गणपती बाप्पांच्या चरणी आहे ते अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्याने तुमचे संबंध आहेत ते पूर्वीसारखे पुन्हा चांगले आहे ते होतील. हा उपाय जरूर करून पाहावा. त्याचबरोबर व्यवसायात उन्नती होण्यासाठी आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला बुध मंत्र आहे तो म्हणायचा आहे. बुध मंत्र हा असा आहे, ओम ओम ब्रान ब्रीन बुद्धाय नमः हा मंत्र आहे तो 21 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. याने आपले नक्कीच व्यवसायातील अडचणी आहेत त्या सर्व काही दूर होतील. यानंतर आपल्याला मनोकामना पूर्तीसाठी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून गणपती बाप्पांना सिंदूर आहे तो अर्पण करायचा आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. याने नक्कीच आपली मनपूर्ती आहे ती पूर्ण होईल. त्याचबरोबर आपल्याला ऊर्जावान वाटण्यासाठी गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करून गणपती बाप्पांचा 108 वेळा श्री गणेशाय नमः हा मंत्र जप आहे तो आपल्याला करायचा आहे आणि त्यांना जे लाल जास्वंदाचं फूल आहे ते अर्पण करायचं आहे. यानंतर सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्याला मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून आपण मंदिरात जाऊन ते गणपती बाप्पांच्या मंदिरात आहे ते आपल्याला दान आहे ते करायचं आहे. याने आपले नक्की सौभाग्य प्राप्ती आहे ती होईल. तसेच सुख समृद्धी अतिवृद्धी होईल. उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची काय सेवा करायची आहे की गणपती बाप्पांसमोर आपल्याला बसून भीमसेन कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि 108 वेळा आपल्याला ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप आहे तो आपल्याला करायचा आहे. आपलं जर एखादं जर काम जर पूर्ण होत नसेल तर आपण बऱ्याच वेळा तेच तेच काम केलं किंवा कोणत्याही एखाद्या कामामध्ये आपल्याला यश येत नसेल तर आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी कन्यापूजन आहे ते करायचं आहे. म्हणजे आपल्याला एका कन्येला आहे ते आपल्या घरी बोलवून तिचं पूजन करून तिला आपल्याला एखादी भेटवस्तू आहे ती द्यायची आहे. नक्कीच जे तुमचं काही काम अडलेलं असेल किंवा ते काम तुमचं पूर्ण होत नसेल तर ते काम नक्कीच पूर्ण होईल. नक्की हा उपाय आहे तो करावा.
आता आपण पाहूया की चतुर्थी तिथी मागील 8 रहस्य आहेत ती कोणती आहेत, या संदर्भात जी माहिती आहे ती पाहूया. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. अशा प्रकारे संपूर्ण वर्षात 24 चतुर्थी असतात, परंतु दर 3 वर्षांनी अधिक महिना आला की एकूण 26 चतुर्थी आहेत त्या होतात. प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे वेगळे असते. या चतुर्थीचे 8 रहस्य जाणून घेऊया आपण. 2 विशेष चतुर्थी. चतुर्थी तिथीची दिशा नैऋत्य आहे. अमावस्येनंतर आलेल्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि पौर्णिमेनंतर आलेल्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी ते इष्टदेव गणपती हे शंकराचे पुत्र आहेत. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व अडथळे आहेत ते दूर होतात. विनायक चतुर्थी भाद्रपद महिन्यातील चतुर्थी तिथीला गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, याला विनायक चतुर्थी असं म्हटलं जाते. काही ठिकाणी वरद विनायक चतुर्थी आणि गणेश चतुर्थी असे म्हणूनही ओळखले जाते. सुख सौभाग्यप्राप्तीसाठी या दिवशी गणेशाची पूजा आहे ती करावी. संकष्ट चतुर्थी माघी महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला माघी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, तिळकुटे चतुर्थी असंही म्हटलं जातं. 12ही महिन्यातील चतुर्थींपैकी ही चतुर्थी सर्वात मोठी मानली जाते. चतुर्थीचे उपवास केल्याने सर्व अडथळे आहेत ते दूर होऊन आर्थिक लाभ आहे तो आपल्याला मिळतो. निषिद्ध चतुर्थी. निषिद्ध चतुर्थी म्हणजे रीती तिथी. या तिथीला काहीही नसते, जी रीती तिथी म्हटले जाते. या तिथीला काहीही शुभकार्य करणे वर्ज्य मानले जाते. यानंतर गुरुवारी येणारी चतुर्थी ही मृत्यूची चतुर्थी असते. यानंतर शनिवारी येणारी ही चतुर्थी आहे ती सिद्धिदात्रा असते. अशा स्थितीमध्ये आल्यास तो दोष सांगितला जातो. कृष्ण तिथीमध्ये जन्मलेली मुले. शास्त्रानुसार चतुर्थीला 6 भागामध्ये विभाजन केलेले आहे. पहिल्या भागामध्ये जन्मलेली मुलं ही शुभ असतात. दुसऱ्या भागामध्ये जन्मलेली मुलं ही वडिलांसाठी नाशक असतात. तसेच तिसऱ्या भागामध्ये जन्मलेली मुलं ही आईसाठी नाशक असतात. चौथ्या भागामध्ये जन्मलेली मुलं ही मामासाठी नाशक असतात. पाचव्या भागात जन्मलेली मुलं ही कुटुंबासाठी नाशक असतात आणि सहाव्या भागात जन्मलेली मुलं ही संपत्तीचा किंवा स्वतःचा नाश आहे ते करतात. जन्मदोष प्रतिबंध या दोषांच्या निवारणासाठी गणपतीची पूजा करायला हवी किंवा सोमवारचे उपवास करून शंकराची पूजा करायला हवी. त्याचबरोबर आपण जर प्रदोष जर केले तर हे दोष आहेत ते दूर होतात. हनुमान चालिसा ही पाठ आहे ते आपण नक्कीच करावेत किंवा महामृत्युंजय जप आहे तो आपल्याला करायला हवा. आपले घर दक्षिणमुखी असल्यास ते आपल्याला फलदायी ठरत नाही. अशा प्रकारे आपल्याला संकष्टी चतुर्थीची जी काही माहिती आहे, त्याचे फायदे काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे, ही संपूर्ण माहिती आहे ती मी तुम्हाला सर्वांना सांगितलेली आहे. ही तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.